आमच्या आईने एवढं लांबून लिंब तोडून आणली होती. ज्या पाहुण्याला लागत होती त्याला जास्त लागत होती, कारण का त्याला जायचं होतं कलकत्त्याला लिंब घेऊन. पण आमच्या आईची मेहनत सगळी वाया गेली. आई निघाली होती कामाला. आता कांदा लावायचा सीझन चालू झालाय. कशी वाल पण बंद. आई म्हणली घरी बसून काय करायचं, म्हणलं जा मग काय करते.
नाही नेणार होय अण्णा मग हे लिंबू. <laughs> एवढे लांब गेली आई, लिंबू नाही नेणार आता कोण.
अय पाडून आणली बाई त्या ह्यानी.
<laughs> आईने एवढी लिंबू आणली पण काय फायदा नाही झाला.
काय करते तो खालीच पडले, त्याला शेण झालेलं असतं त्याचं कधी कधी.
ज्याला द्यायची होती ते येणारच नाही. चार लिंब न्यायला पुण्यावरून इकडं कोणी येईन का? काय ग आई.
मला माहिती का ती यायचंय का नाही यायचंय.
<laughs>
छान करंजीचा बुकना पाडला. एखादी गोष्ट आपण मनापासून केली आणि ती गोष्ट काही कामाचीच नाही, ते व्यक्तीला कळलं तर ती व्यक्ती खूप नाराज होती. आमची आई अशीच नाराज झाली होती. 4 लिंब आणली होती पण तिला कळालं की हे लिंब न्यायचीच नाही, त्याच्यामुळं आमची आई लई नाराज झाली. नशिबापुढं सगळ्यांना नतमस्तक व्हावंच लागतं. डब्यात डोकून बघितलं तर संपले की आपल्या करंजा. ती करंजी पण म्हणून दिवाळी होऊन गेला तरी बाबा माझा आजू बुकनाच पाडतोय.
जेवण झालं का? काय खाल्लं? भात खाल्ला? बघू. नाही खाल्ला. जेवायचं का? हा अण्णा पशी जेवती जा, अण्णा बाहेर जेवते, अण्णा बाहेर जेवते. बाय बाय कर. आई म्हण, आई. बाबा इकडं बघ, इकडं बघ. बाबा,
बाबा,
पप्पा, मम्मी.
पप्पा, मम्मी,
आई म्हणायचं, मम्मी नाही म्हणायचं काय? आई, आई.
आई, आई.
एक दोन म्हण.
1, 3,
दोन, ए तीन कुठं? दोन, तीन, चार.
3, 7,
आईला मधला आकडा कोणी खाल्लेला का? काय ला करियांश. एक म्हण, एक, दोन, तीन, चार, ए चार, पाच, पाच, पाच म्हण ना, सहा.
1, 2, 3, 5, 6, 7, 5, 8,
अरे तुला का एक एक आकडा गाळायला लागलाय का? सहा, ए लका तू पुढचंच बोलतोय लागा.
7,
म्हण सहा, सात, आठ, सात, सात, आठ, नऊ, 10.
7, 8, 9, 8, 9, 10.
ह्या सेकंड द्या, सेकंड द्या, सेकंड द्या. हा ए 10 पर्यंत म्हणला येऊ.
हा.
ए लय हुशार आहे, फक्त कधी कधी पुढचाच आकडा मारतोय.
<laughs>
सहा म्हणलं की सात आठ म्हणतोय.
ए पण रियांश हुशार आहे बरं का, हुशार नाही. पप्पी दे का. शोभा आजीला बाय बाय कर.
बाय
बाय बाय. पिल्याला हुशार आहे आमचा, उगत नाही ते माया पैसे असं येत. बाय बाय कर एकदा. बाय. जातो म्हणा आता घरी मी. आणि डीजे लावून काय करायचं? कसं नाचायचं? ए डीजे सगळं माहिती आहे याला. तुळशीच्या लग्नाला लावला होता ना आपण डीजे, कसा नाचला होता तू? ए डिचिक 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 कसं आहे बाय, लय हुशार आहे तू, हुशार आहे बाय बाय. लावा डीजे आपण, मी घर जाडलं ना मग डीजे लावा. तवर तू इथंच बसायचं, दुसरीकडे जायचं नाही. एकदा टाटा कर.
हॉल जाडून घेतला. बारक्या काय नाचणार नाही हे मला पण माहिती आहे, कारण का होम थिएटरमध्ये लाईट असते का नाही तिथं नुसतं बोटं घालत बसतो, बाकी काय नाही करत तो.
डीजे हा खरं का नाचणार ना? बर.
बारक्याला आधीच विचारलं होतं नाचणार आहे का, पण बारक्या हा म्हणला. बारक्या अजून बारीक आहे, त्याला काय एवढं कळत नाही. उगा दोन चार गाणी लावायची आणि त्याची समजूत काढायची, कारण का याच्या आधी मी त्याचा अनुभव घेतलेला आहे. असाच म्हणला लावू आणि चालू केल्यानंतर याला चिंगरी घरी उधळत. होम थिएटरचं कनेक्शन करायला घेतलं. जेव्हा मी लोकांच्या घरी होम थिएटर बघायचो का नाही, तेव्हा मला वाटायचं आमच्या पण घरात होम थिएटर असावा. तेव्हा आमच्या आईने लक्की ड्रॉवरती होम थिएटर घेतला होता 3000 रुपयाला.
बारक्या घरी जाऊन परत माघारी आला का. बारक्याला साऊंड लावून दिला होता, नाचला नाही अजिबात, तसंच घरी उधळला. घरी का गेला होता तू? नावायचं का गाणं? कसं नाचणार? नाचत तर नाही, उगाच मला नादावतो एवढं लांबून होम थिएटर काढायला लावला. लावतो अण्णाला सोडून आलो ना वावरातून, मग लावतो. बर बर लावतो.
मी इकडं पप्पाचा डबा भरायला घेतला होता. पप्पाला आता वावरात सोडवायचं होतं. पप्पा एकदा वावरात गेले की डायरेक्ट 5 वाजताच माघारी. मी निघालो होतो पप्पाला वावरात सोडायला. पप्पाला म्हणलं मी कालच येडा मारलाय. पप्पा म्हणले थांब काय दिवं लावलेत बघू दे मला.
गाडी सावलीत लावली आता वावरात. कसं आहे अण्णा, चांगलं भिजावलंय का मी? अहो गार आहे अण्णा, बघा तुम्ही.
भिजूच नका, गाऱ्या झालेला आहे चांगला. आता हे झाड बघा,
आता अरे बंड्या गार झालं, तुम्ही काय बोंबलत हे गार ह्याच्यात नाही सारलं वय ते औषध कशी मारायची?
सारलं होतं मी, आता सारायला लागल नका, गाराय झालाय चांगला.
चल मारू आपण, सारू बाळा काना काना वाईट गडी बरं, म्हणजे उन्हाच्या अगोदर,
हाय, सारलं होतं आता हे सारायला लागल.
उन्हाच्या अगोदर चला माल येतो म्हणजे
थांबवलंय मला आता पप्पानी वावरात. आता एवढं हे वेल दिसतात ना मध्ये आलेलं, ते सगळं आता ह्या जाळीत गुंतवायचं. चला मग काय करता, किती वेळ लागेल आपल्याला?
काय माहित आता लागन तेवढं लाग,
10-15 मिनिटं लागेल का?
जास्त लाग
मग चला करा चालू काम.
काय
शेंगा बी बघा ना अण्णा, शेंगा बी चांगल्या झाल्यात, लगे नाही औषध मारायची गरज.
मारायचंच नाही, शेंगा तोडल्यावरच मारायचं.
हा शेंगा तोडल्यावर औषध मारा, मग कसं आहे येणाऱ्या फुलावर इफेक्ट पडल. काय काय शेंगा अशा खराब झाल्या. चला घ्या मग काय आता तुम्ही खादगी टाका, मी व्याला बांधतो. फुलं बी फुटल्यात बरं का अण्णा चांगले. आता या तोडा तोडला ना आपण, मग ह्या फुलांवर इफेक्ट होईल, म्हणजे फुलात आळी असली ना मरून जाईल.
साधं आणले आता सध्या.
साधंच आणायचं आता, काय पैसे बी येणं नाही आपल्याला आता.
गेट चालू झाले ना मग मोठं आणायचं, तिथं आणायचं डायरेक्ट.
पैसेच नाही आता आपल्याला येणं, हाय ह्याच्यातच ह्यातलंच आता पैसे सेव्हिंग करायला लागेल आपल्याला. सगळे पैसे औषधाला म्हणले आपण काय.
अगं बाये आपली पप्पा एकाची झाले.
फोन आला ना अण्णा, मी त्या दिवशी तिथं झोपलो होतो सीताफळाच्या झाडाखाली झोपलो, आणि तुम्ही म्हणलं का लाव आणि निघून जा, मी लावलं आणि घरी निघून गेलो.
हा
म्हणलं अण्णा आता काळजी करत बसणार 101%. आणि मला तर काय असं लावणलं तरी झोप येते, त्याच्यामुळं तुम्ही बरं झालं म्हणलं, नाही तर मी 4 वाजेपर्यंत थांबणार होतो.
काय नाही लावून द्यायचं आता, नाही ताण द्यायचं.
लावून आपलं ड्रिपचं आहे, उलट ड्रिपला बटन टाकायचं आणि डायरेक्ट घरी जायचं. तिला पिकली, मी काल आलो होतो तेव्हा पिकली नव्हती अहो अण्णा.
अरे काय नेले आहे ते कोणी लागा.
कसली पपई आहे, कशी पपई पिकली झाडाला, कोणी डल्ला मारला असता रोडच्याच कडेला आहे का ना अण्णा. पण ते ना पपई नसती दिसली अण्णा, ती आपल्या बाजूला होती, आमच्या बाजूला असल्यामुळे ती कोणाला दिसली नाही, नाही तर लोकांनी लगेच डल्ला मारला. एवढीच पपई किती रुपयाची असेल अण्णा?
ही वय 25-30.
25-30 रुपयाची का? पण आपण एक वर्ष लय पपया खाल्ल्या, माहिंद्या पपया खाल्ल्या, लय मोठ्या मोठ्या पपया खाल्ल्या.
मी लगेच वालीचं शेंड गुतवायला घेतलं. पप्पा म्हणले ते दोघं मिळून तुरीला खादगी घालू. पप्पांना म्हणलं तुरीपेक्षा मला ना वालीचं शेंड गुतवायचं महत्त्वाचं आहे, कारण काय ना गुंपून या माया जाळ, तसंच आपल्या वाला बरं झालंय, गुंपून या वालाचा तुरा.
आत्ता आपण हे तुरं गुतावलं नाही का नाही, हेच तुरं आपल्या एका दिवशी नरड्याचा कार्यक्रम करते आणि त्याच्यामुळे हे तुरं गुतवायचं लय महत्त्वाचं काम आहे. खरं तर पप्पाला वावरात सोडायला आलतो, पण आता ही वेल असं पांगलेलं दिसल्यामुळं पप्पा म्हणले आपलं ही तुरं गुतव, घरी जाऊन तरी काय तू बसणारच आहे. त्याच्यामुळं पप्पाचा एक शब्द पाळला. कसं माहिती का, घरी जाऊन बसण्यापेक्षा आपलं एवढं तरी काम होईल माझं. आज ना उद्या ही वेल गुतवायचंच होतं, त्याच्यामुळं म्हणलं जाऊ द्या, पप्पाचं ऐकलेलं चांगलं. वालाचं काय वेल असं रस्त्यात आलं होतं की त्यांना वाटलं मालक काय आपल्याला तारत गुतावणारच नाही, पण तुम्हाला तारत नाही गुतावलं तर तुम्ही औषध मारताना आम्हाला तोंडावर नक्की पाडणार, ही मात्र नक्की खरं आहे. चुकून माझा मुंग्यांच्या वारुळावरती पाय पडला तर मुंग्यांनी माझ्या पायावर डायरेक्ट अटॅकच केला. म्हणलं खरं खरं पाय दिला असता तर माझ्या पायाचा डायरेक्ट बुकनाच पाडला असता.
मी लाईव्हला गेलतो ना अण्णा, तेव्हा हे सीताफळ धावलं होतं, पण पक्ष्यांनी पारच त्याचा बुकना पाडून टाकलाय, खरडून आणलंय अहो अण्णा चांगलं.
हम्म. हम्म. मग तुला म्हणत होतं घे, मग तुम्ही लक्ष देत नाही काय?
जाऊ दे मरू दे त्यांना तरी आता कुठे काय खायला भेटतंय तेव्हा. लय खायला आहे आपल्याला. आपण मरणाची सीताफळ खाल्ली अण्णा, घरी गेले तरी आपण घरी 3 सीताफळ नेलती, तेवढी खाल्ली तरी लय झाली आपल्याला.
लय काय अरे लय.
पण ते ना सीताफळ अण्णा 2 जणांना सरलं नसतं बरं का.
ते नसतं सर.
मी धावलो होतो लाईव्ह मध्ये तेव्हा, पण ते माझ्या लक्षातच नाही राहिलं काल. पण आम्ही काल आलो होतो पण लक्षातच नाही राहिलं.
हा. कोण कोण आहे?
मी सोन्या आलतो ना, तो ड्रम नेला ना घरी.
काय बादा बादा करतोय त्याला एमचे.
बदा बदा काय ते त्याला चिर पडली या.
हा, एमचे लावायला लागेल त्याच्या.
एमसी लावायला लागेल. चला आपलं घेतो मी आगार घालून घेतो.
गोल याड्यावर रिंगला आहे ना.
म्हणलं सीताफळ हाय, पण ती डायरेक्ट चिमण्यांनी डायरेक्ट त्याचं बुकनाच पाडून टाकलंय.
वेल गुंतून झालं होतं, जरा पाणी प्यावं म्हणलं. असलं ऊन चटाकतंय ना, म्हणलं आत्ताच एवढं ऊन चटाकतंय तर उन्हाळ्यात कसलं चटकन. मला तर वाटतंय उन्हाळ्यात गॅसची लय बचत होते, बाहेर तवा ठेवला तरी चपात्या भाजून निघत्या. मी आणि पप्पा निघालो होतो घरी. पप्पा आणि मी असल्यामुळे लवकर कार्यक्रम झाला, नाहीतर पप्पाला 2 दिवस लागलो असतं. कसं एकीचं बळ. घरी आल्यानंतर जेवायला बसलो. जो पप्पाला डबा भरला होता का नाही, तो डबा माझ्या नशिबात जेवायला होतं. कसं आहे, जी गोष्ट सकाळी आईच्या नशिबात घडली ना, तीच गोष्ट माझ्या नशिबात घडली. कधी काय होऊ शकते माणूस सांगू शकत नाही, त्याच्यामुळे नशिबापुढं नतमस्तक व्हावंच लागतं. पप्पांचा फोन आला होता, आपल्या घराजवळच्या वावरात खोरं घेऊन ये. त्यानिमित्ताने तुम्हाला आमच्या घराजवळचं वावर बघायला भेटल. पप्पाला खोरं दिलं. पप्पाला म्हणलं इथून काय गेले, पप्पा म्हणलं JCB गेलाय. म्हणलं JCBवाला देईन की करून. पप्पा म्हणले आपल्यालाच करायला लागणार आहे, मोठ्या लोकांच्या नादी लागून जुळत नाही. इकडं JCBचं काम चालू होतं. कसं आहे, आयुष्यात पैसा असेल ना माणूस काय बी करू शकते. माझ्या पाठीमागं दिसतंय का नाही, हे आमचं वावर आहे ऊसाचं. आता यंदा ऊस काढायचं जरा अवघडच आहे. जिथं बंगल्याचं काम चाललंय का नाही तिथून आम्ही ऊस काढायचो. गरीब माणसाला लय अडचणीचा सामना करावा लागतो, पण कसं आहे, सत्याचाच विजय होतो. 15 मिनिटाचं काम होतं, पप्पाचं काम झाल्यावर खोरं घेऊन निघालो घरी.
घरी आल्यानंतर नळाला पाणी आलं होतं. प्यायचं पाण्याचा हांडा धुवून घेतला. म्हणलं आईसाहेब आले का नाही जाळण दूर संगच काढते, त्याच्यामुळं प्यायचं पाणी भरून घेतलेलं महत्त्वाचं आहे. प्यायचा पाण्याचा हांडा भरल्यानंतर घरात वतायला नेला. माणसाचं कसं आहे माहिती आहे का, जिथल्या तिथं काम करून टाकलं का नाही घरच्यांना पण राग राग होत नाही. कसं आहे, माणूस एखादा घरी राहिला का नाही लई चिडचिड होती. मस्तपैकी आई रानातून आल्यावर चहा ठेवला होता. काय आपले चहा करंजे पडल्यामुळे कशाचा बुकना पाडता आता. बटाट्याच्या भजीचा बेत ठरला होता. आई म्हणली मला चिलून दे, मग मी तुला बनवून दे. महाभारताचं युद्ध एवढ्यावरच थांबलं नाही. आई म्हणली मला भज्याच्या चकल्या करून दे. म्हणलं मला खायचं म्हणलं महाभारताचं युद्ध मला पूर्णच करायला लागणार. बटाट्याच्या चकल्या कशा झाल्या ते कमेंट करून नक्की सांगा. आधी हाताला चटके मग पोटाला भाकर, ही गोष्ट मला आजच्याला कळाली. आमच्या आईने लगेच इकडं भजी सोडायला चालू केलं. भज्यात पाणी ओतायला गेलं पण पाणी संपलं. नकटीच्या लग्नाला 17 विघ्न. आईला म्हणलं जरा बाई ती घाणं काढून दे मला, जरा खाऊ दे, मग तुला पाणी देतो. इकडं आईने गोसावळ्याची भजी बनवून ठेवली होती. गोसावळ्याची भजी खावा म्हणलं. विषय असा झाला होता की गोसावळ्याची भजी कडू लागती, त्याच्यामुळं बटाट्याच्या भजीचा बेत केला होता, कारण का बेसन पीठ शिल्लक राहिलं होतं. त्याच्यानंतर आम्ही सगळे जेवायला बसलो होतो. जेवायला केलं होतं भाकर, तांदूळशाची भाजी आणि इकडं आपण कष्ट करून केलेली भजी. कसं आहे, महाभारत तर आपण केलंच आहे. आता भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Good night.